नमस्कार. त्र्यंबकेश्वर देवस्थानतर्फे आमच्या देवस्थान ट्रस्टचे चेअरमन माननीय सचिनजी भन्साळी सर यांच्या वतीने सर्व भाविकांना व आमच्या सर्व ट्रस्ट मंडळाच्या वतीने भाविकांना पवित्र पावन अशा श्रावण महिन्याच्या शुभेच्छा. यावर्षी त्र्यंबकेश्वरला वाढत्या गर्दीचा पूर्ण एकंदरीत गेल्या 4-5 महिन्याचा इतिहास बघता यावेळेस दर्शनासाठी एक विशिष्ट अशी चांगली व्यवस्था केलेली आहे. याच्यामध्ये VIP दर्शनाला पूर्णपणे फाटा देण्यात आलेला आहे. ज्यांना राजशिष्टाचार आहे, गेस्ट ऑफ स्टेट आहे किंवा मंत्रालय किंवा जिल्हाधिकारी किंवा पोलीस मुख्यालयातून येणारे जे काही पत्र आहे त्या दृष्टीने सकाळी साधारणतः 8 ते 10 या वेळामध्ये VIP दर्शनाचा वेळ ठेवलेली आहे आणि संध्याकाळी 6 ते 7:30 ही दर्शनाची वेळ ठेवलेली आहे. गर्भगृहामध्ये जाण्याचा बरेच लोक आग्रह घेतात, त्याच्यामुळे जे रांगेत तासनतास भाविक उभे असतात त्यांना व्यत्यय येतो. त्याच्यासाठी गर्भगृहात स्थानिकांच्या व्यतिरिक्त इतरांना परवानगी नाही. जे परंपरेने आतमध्ये रूढी परंपरेने जातात अशाच लोकांना गर्भगृहात प्रवेश दिला जाईल. त्याची वेळ मंदिरे उघडल्यापासून साधारणतः 7 वाजेपर्यंत आहे. याच्यात साधू, महंत, वेगवेगळ्या आखाड्यांचे प्रतिनिधी आणि त्र्यंबकेश्वरमधील पुरोहित संघ व इतर जे आहे जे जे नित्यनियमाने अनेक वर्षांपासून गर्भगृहात जातात त्यांना त्या ठिकाणी जाऊन फक्त पाणी वाहता येईल, अभिषेक वगैरे बसून करता येणार नाही. या व्यतिरिक्त साधारणतः भाविकांसाठी 14 तासाच्या कमीत कमी देवस्थान आम्ही मंदिर उघडं ठेवणार आहोत. या 14 तासामध्ये पूर्वी 14,000 ते 15,000 भाविकांचं जे दर्शन व्हायचं, तर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन बाऱ्या केलेल्या आहेत. अधिक ताकदीने असे देणगी दर्शन आपण ज्याला म्हणू शकतो किंवा ऑनलाईन दर्शन याचा आपण लाभ देऊन ती यंत्रणा अतिशय सक्षमपणे कार्यान्वित केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रवासाला येण्यापूर्वी आणि मंदिराला भेट देण्यापूर्वी तुमच्या दर्शनाचा स्लॉट आणि वेळ ठरवू शकता. तिसरी गोष्ट अशी की पालखीचं किंवा मंदिराचं लाईव्ह दर्शन आमच्या देवस्थानच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला मिळू शकतं. श्रावणी सोमवारमध्ये आणि या महिन्यापासून लोक 16 सोमवारचे उपवास करतात, तर अशा भगिनी वर्गांसाठी किंवा अशा भाविकांसाठी आम्ही कोठीच्या दरवाजातून प्रवेश दिला जाईल. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की कुंभमेळ्याच्या याच्यामध्ये गेल्या 2015मध्ये आपण जो पॅटर्न राबवला होता त्या पॅटर्ननुसार गावातील महिला आणि भाविक जे नित्यनियमाने दर्शनाला येतात यांच्यासाठी गाव दरवाजा म्हणजे पश्चिम दरवाजाने आपण जाण्याची व्यवस्था केली आहे. मात्र त्यासाठी तुमचं ओळखपत्र अतिशय अनिवार्य केलं आहे. ओळखपत्र नसताना जर आमच्या देवस्थानच्या कर्मचाऱ्यांशी जर कोणी वाद घालत असेल तर त्याला याच्यापुढून ह्या दर्शनाला ह्या दरवाजाचा वापर करण्यास मज्जाव घातला जाईल, अशा एकदम स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे. तरी भाविकांनी येताना आपलं ओळखपत्र रोज येताना बरोबर बाळगावं आणि सकाळी मंदिर उघडल्यापासून साधारणतः 7 ते आपण असा विचार करू की 10:30पर्यंत गाव दरवाजाचा त्यांना वापर करता येईल. हे संपूर्ण प्रयोगात्मक चालू आहे. कुंभमेळ्याची रंगीत तालीम या दृष्टीने आपण या संपूर्ण नियोजनाकडे बघतोय. यामध्ये आढळणाऱ्या त्रुटींमध्ये वारंवार माननीय आमचे चेअरमन यांच्या सूचनेनुसार बदल करण्यात येतील आणि सर्व विश्वस्त मंडळ या ठिकाणी वेळ देऊन अतिशय चांगल्या प्रकारे चोख बंदोबस्त देणार आहे. भाविकांसाठी आम्ही पूर्व दरवाजाला एक दवाखान्याची सोय केली आहे. दोन ठिकाणी मेडिकल स्टेशन्स ठेवलेले आहेत. भाविकांना पाण्याची पूर्ण स्वच्छ शुद्ध पाणी देण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि या व्यतिरिक्त अन्नदानाच्या माध्यमातून जे काही डायबेटिक पेशंट असतील किंवा सर्व पेशंट असतील किंवा अवांतर सर्व भाविक असतील तर आम्ही त्यांना या ठिकाणी प्रवास जो आहे प्रसाद आम्ही विनामूल्य द्यायचा आम्ही निर्धार केलेला आहे. गजानन संस्थान आणि गगनगिरी महाराज यांच्या माध्यमातून सोमवार किंवा जे काही पीक आवर्स आहेत, रक्षाबंधन आहे किंवा गोकुळाष्टमी आहे, अशा वेळेस मंदिराच्या बाहेर पडताना त्या ठिकाणी प्रसाद वितरणाची सोय आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि या कामी वाहनतळामुळे कुठे अडचण होऊ नये, भाविकांना त्रास होऊ नये यासाठी माननीय जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील यांनी नुकतीच एक मिटिंग घेतली आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार आपले येथील PI जे आहे महेशराव कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चोख बंदोबस्त करून वेगवेगळ्या ठिकाणी वाहनतळाचे स्लॉट्स आपण निश्चित केलेले आहे आणि भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. आपलं वाहन आणून गावात आणू नये किंवा आणलं तरी ज्या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होईल किंवा आपल्या सोमवारी पालखीच्या मार्गात बरेच लोक वाहनं पार्क करतात, तर याची दक्षता घ्यावी की जेणेकरून त्र्यंबक राजाची पालखी ही राजाची, आपल्या देवाची पालखी आहे, तिचा मान सन्मान व्हावा अशी आम्ही सर्व भाविकांना विनंती करतो. आम्ही संपूर्ण त्र्यंबक मधील स्थानिकांना विनंती करतो. आणि हा केवळ देवस्थानचा उत्सव न राहता संपूर्ण ग्रामस्थांचा उत्सव आहे आणि येणारे सर्व भाविक हे आपले पाहुणे आहेत. अशा प्रकारे आपण सगळ्यांशी सौजन्याने वागून अतिशय चांगल्या प्रकारे आपण हा श्रावण महिन्याचा उत्सव आपण साजरा करूया आणि आगामी कुंभमेळ्यासाठी आपण तत्पर आहोत हे प्रशासनाला आणि शासनाला दाखवून द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.